आपलं पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वप्रथम ते हिसार ते अयोध्या या नव्यानं सुरू होणाऱ्या विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवतील आणि हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी करतील हिसार इथं पंतप्रधान एका जाहीर सभेलाही संबोधित करणार आहेत त्यानंतर यमुनानगर इथं दीनबंधू छोटूराम औष्णिक वीज प्रकल्पाच्या आठशे मेगावॉट आधुनिक औष्णिक वीज युनिटची ते पायाभरणी करतील शेवटच्या टप्प्यापर्यंत वीज पोचवण्याचं या प्रकल्पाचं उद्दिष्ट असून या प्रदेशातील पायाभूत सुविधांना यामुळे चालना मिळणार आहे भारतमाला परियोजनेअंतर्गत सुमारे एकशे सत्तर कोटी रुपये किमतीच्या सुमारे साडे चौदा किलोमीटर रेवाडी बाह्य वळण मार्गाचं उद्घाटन मोदी करतील यामुळे दिल्ली ते नारनौल प्रवासाचा वेळ सुमारे एक तासाने कमी होईल आणि प्रदेशातील उद्योगधंद्यांना चालना मिळेल केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आज मध्य